आपल्याला म्हणालो, मी जे आपल्याला म्हणालो मगाशी की दारुड्याची वृत्ती आणि नरेंद्र मोदीची वृत्ती ती एकच आहे. दारुडा दारूसाठी, नशेसाठी घरातलं सामान विकतो, तसंच नरेंद्र मोदी देशाच्या तिजोरीमध्ये पैसा यावा म्हणून या देशाची मालमत्ता विकायला लागले, हे आपण असारा लक्षात घ्या. या मालमत्ता विकून जर कंगाल झाला तर काय होणार? तर हा देश पुन्हा आर्थिक दृष्टिकोनातून गुलाम होईल. म्हणजे व्यापाऱ्याला मगाशी आवाहन केलं, सरकारला पैसे लागणारच. राजकारणी संपला, मोठे भांडवलदार संपले, मग पैसा कोणाकडे आहे? तर व्यापाऱ्याकडे आहे. आता व्यापाऱ्याला मी असं मानतोय की ईडी तुमच्या दारामध्ये पाहिजे असेल, इन्कम टॅक्स तुमच्या दारामध्ये पाहिजे असेल, पोलीस तुम्हाला पाहिजे असेल, तुम्ही निश्चितपणे बीजेपीला मतदान द्या. आणि तुम्हाला हे जर नको असेल तर या ठिकाणी कोणाला मतदान द्यायचं? या ठिकाणी मतदान कोणाला द्यायचं? या ठिकाणी मतदान कोणाला द्यायचं? निशाणी काय? निशाणी काय? निशाणी काय? तेव्हा गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण असा खिलाऱ्यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो. आणि
आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालात व साहेबांना ऐकून घेतलं त्याबद्दल सगळ्यांचे.
की याच्या वसुलीला कंटाळून.